आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. इंगळीत पुन्हा भूस्खलन, केशव नारायण पाटील यांचा सहामोट विहिरीसंबंधी उपोषणाचा इशारा. इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे मार्च महिन्यामध्ये सहा मोट विहीर ढासळली होती. सदर विहिरीसाठी काही निधी मंजूर झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, परंतु सदर विहिरीचे काम चालू नाही. तसेच सध्या दक्षिण बाजूकडील असणारी भिंत व रस्ता खचत आहे, त्यामुळे तेथील असणाऱ्या घरांना धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे शासनाने त्वरित लक्ष घालून लवकरात लवकर सदरचे काम पूर्ण करावे. तसेच पूर्वी त्या विहिरीजवळ असणारे छोटे व्यावसायिक यांचे व्यवसाय पूर्णपणे विहिरीत पडलेले, त्यांना अद्यापही कोणत्याही प्रकारची शासनाकडून मदत मिळालेली नाही, तीही मदत त्यांना मिळावी अशी मागणी होत आहे. अन्यथा सदर कामासाठी श्री केशव नारायण पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना शहर प्रमुख इंगळी यांनी उपोषणाचा इशारा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी या कामी प्रशासनाने त्वरित लक्ष घालून सदर विहिरीचे बांधकाम सुरू करून येणे जाण्यासाठी रस्ता करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. एस एम मराठी न्यूजसाठी संभाजी भालबर. S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.